नांदेड जिल्ह्यातही बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याचे उघड झाले आहे. अचानक मृत पावलेल्या कोंबड्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे.
बर्ड फ्लूचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पशुसंवर्धन विभागाकडून उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. केवळा येथील शेतकरी पंजाब टरके यांच्या मोकळ्या कुक्कुटपालन केंद्रातील कोंबड्यांचे पिल्ले आणि काही कोंबड्या मृत अवस्थेत आढळल्या होत्या. याची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ पशुसंवर्धन विभागाने मृत कोंबड्यांचे नमुने पुणे आणि भोपाळ येथील प्रयोगशाळेत पाठवले होते. बर्ड फ्लूमुळेच या कोंबड्यांचा मृत्यू झाल्याचा अहवाल आला. त्यामुळे केवळा येथील दहा किलोमीटर परिसरात अलर्ट झोन घोषित करण्यात आला आहे. खबरदारीच्या उपाययोजना म्हणून पाचशे पासष्ट कोंबड्या पशुसंवर्धन विभागाने ताब्यात घेऊन जमिनीत पुरल्या. आसपासच्या परिसरात बर्ड फ्लूचा प्रसार होऊ नये यासाठी केवळा येथील दहा किलोमीटर क्षेत्र अलर्ट झोन म्हणून घोषित करण्यात आले आहे. या परिसरात कुक्कुट पक्ष्यांची खरेदी विक्रीची दुकाने, मांसाची आणि चिकनची दुकाने, वाहतूक, बाजार आणि यात्रा बंद राहणार आहेत. बर्ड फ्लू रोगाबाबत अनावश्यक भीती बाळगू नये तसेच अफवा गैरसमज पसरवण्यात येऊ नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले.
श्री पंजाब टरके यांच्या देशी कुक्कुटपालनमध्ये जिथे साधारणपणे दीडशे ते दोनशे पक्षी होते, त्यांच्यामध्ये मरतूक आढळून आल्यामुळे आम्ही त्यांचे नमुने जे आहेत हे आमची राज्यस्तरीय प्रयोगशाळा आहे पुणे येथे, तसेच आमची भोपाळ येथे एक प्रयोगशाळा आहे, राष्ट्रीय प्रयोगशाळा, तर तिथं आम्ही ते पाठवलेले होते. कारण सा सॅम्पल भोपाळला पाठवले होते आणि त्याच्या प्रमाणात ते पॉझिटिव्ह आले, होकारार्थी आले. आता हे होकारार्थी आल्यानंतर आपली महत्त्वाची हे आहे की हे इन्फेक्शन बाहेर न जाऊ दे. हे इन्फेक्शन जाऊ न देण्यासाठी आपण काय केले की एक किलोमीटर त्रिज्येच्या परिघामध्ये आपल्याला त्याच्या आपण जेवढे काही को कुक्कुट पक्षी आहेत, पाळीव प्रा पक्षी आहेत, तर आपण तेवढ्या पाळीव पक्ष्यांचं नष्ट करतो आपण त्याच्यामध्ये शास्त्रीय पद्धतीनं. आणि ते पूर्ण जो भाग आहे जिथे हे पक्षी फिरायले तर त्या पूर्ण भागाचं आपण डिसइन्फेक्शन किंवा सॅनिटायझेशन करून घेतो. आणि त्याच्यानंतर पुढे साधारण तीन महिन्यापर्यंत आपण त्या स्पॉटपासून दहा किलोमीटरच्या अंतरापर्यंत जेवढे काही आपले कुक्कुट पक्षी आहेत तर त्याचं सॅम्पलिंग दर पंधरा दिवसाला आपण करत राहतो आणि तीन महिन्यानंतर हा भाग बर्ड फ्लू मुक्त आहे हे असं गृहीत धरलं जातं. हे जरी असलं तरी ह्याच्यापासून भ्यायची काही आवश्यकता नाही.